कवितेतून मी तुम्हाला शेतकऱ्याच्या आत्महत्याविषयीची गोष्ट आणि त्या शेतकऱ्याची आत्महत्या झाल्याच्या नंतर कुटुंबावर, त्याच्या मुलाबाळावर आणि त्याच्या पत्नीवर कशा पद्धतीने दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो आणि नंतर त्यांना किती त्या आठवणी त्या बापाच्या सतावत असतात आणि त्या आठवणीमुळं त्यांना किती दुःख व्हायला लागतं. घरातला, कुटुंबातला कर्ता व्यक्ती ज्यावेळेस असं पाऊल उचलतो त्यावेळेस त्या कुटुंबावर खूप दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. आणि मग या कवितेतून त्या पत्नीची, त्या मुलाची अवस्था नेमकी काय आहे ही आपल्याला या कवितेतून मी थोडक्यात सांगणार आहे. आता विषय निघालाय शेतकऱ्याच्या आत्महत्या, यावरती थोडीशी कविता तुमच्या समोर सांगणार आहे. तर कविता अशी आहे. वीस घेतल बापान ईस घेतल, रान पेटल मायेच रान पेटल. ईस घेतल बापान ईस घेतल, रान पेटल मायेच रान पेटल. इथं आठवणीचा छळ झाला रगताचा सडा, कुंकू हारल या मनियान थरारला चुडा. ओ इथं आठवणीचा छळ झाला रगताचा सडा, कुंकू हारल या मनियान थरारला चुडा. कस काळोखान काळोखाला काळोखात गाठल, रान पेटल मायेच रान पेटल. ईस घेतल बापान ईस घेतल, रान पेटल मायेच रान पेटल. इथं आठवणीचा छळ झाला रगताचा सडा, कुंकू हारल या मनियान थरारला चुडा. कस काळोखान काळोखाला काळोखात गाठल, रान पेटल मायेच रान पेटल. माय रडते नुसती बाबा दिसतच नाही, माय रडते नुसती बाबा दिसतच नाही. कोण्या गावाला गेलं या बाळ्या विचारीत राही. ओ माय रडते नुसती बाबा दिसतच नाही, कुण्या गावाला गेलं या बाळ्या विचारीत राही. नको तेच त्याच्या काळजान वाचल, रान पेटल मायेच रान पेटल, ईस घेतल बापान ईस घेतल, रान पेटल मायेच रान पेटल. अशी ही कविता.